झालं का नाही? होय, सोफ्याचं तो सोफ्याचं.
मॅडम धरा नीट.
सावे मॅडम व्हिडिओ काढते. पुढं बघा, गेल्या.
नाही, स्लो आहे शबाना, गेली असती तू. हा ना, आमचा फोटो काही नाही, काही नाही. आणि त्याच्या खाली डोळ्यात पाणी, पाणी जात. मी मधी बसलेली तेवढ्यासाठी. असं वाटतं ना पडतोय. आणि तुम्ही म्हणत होता ते बनाना हे करा, तो बनाना कॅन्सल.
नाही, लय फास्ट पळवतात ते. ते इथं येऊन थांबणार आहेत. कैसा मजा आया, कैसा मजा आया. 3 दिवसात चहा कसा मिळालाय तुम्हाला? चहा कसा भेटला?
माझा तो 4 नंबर आहे.
Thank you काका, 3 दिवसांनी तुमच्याकडनं चहा चांगला मिळाला आम्हाला.
आम्ही स्पेशल चहा देतो, साधा चहा देतच नाही.
काकू गरमागरम आंबोळी चटणी करून देतात आम्हाला. छान आंबोळी चटणी बनवली.
आवडली ना?
आवडली आवडली. अंकिताच्या मम्मी आहेत, आंबोळी चटणी देतात बनवून. खूप सुंदर आंबोळी चटणी बनवली त्यांनी. आम्हाला पाहिजे तशी स्पायसी चटणी बनवून दिली.
हा, म्हणून भरपूर घातल्या मिरची.
<laughs> Thank you. आम्हाला तसंच लागतं तिखट जेवण. बारामतीकर तिखट खाऊ आहे. <laughs> परत तुमच्याकडे जर आमच्याकडचं कुणी आलं तर असं स्पायसी बनवा.
हा, असं बारामतीच.
हा, बारामती.
आहे मस्त भाकरी घेतलेली आहे आणि पापलेट सुद्धा मिळेल.
हा.
हे बघा, हे असं पापलेट आहे.
हा.
तिन्ही आपल्याकडे अवेलेबल आहेत अगदी फ्रेश. Revankar family homestay.
आणि सुंदर जेवण आहे यांच्याकडे. माझ्या मैत्रिणींनी केले आणि आम्ही आता करणार आहोत. खूप छान जेवण आहे यांच्याकडे. सुरमईचे पीस मोठे आहेत, एक नंबर सुरमईचे पीस आहेत. प्रॉन्सची पण क्वालिटी छान आहे, मोठे मोठे प्रॉन्स आहेत. हा पापलेट आहे आणि हे दादा बनवतात. छान, thank you. हे इथून अंकिता वालावलकरचं घर आहे. मला काल व्हिडिओ शूटिंग करायचं राहून गेलं. पटापट तुम्हाला मी त्यांचं घर दाखवते, एंट्रन्स दाखवते. जर कोणाला यायचं असेल तर हे सोपं पडतं. ही बोळ आहे, बोळीतून अंकिता वालावलकरचं वालावलकर रिसॉर्ट सुरू होतं. आता आपल्याला निघायची घाई आहे. काल इतकी बिझी होते की मी तुम्हाला दाखवूच नाही शकले, पण ठीक आहे, आता दाखवते. कोणाला यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता. खूप छान आहे. AC room, non AC room, बरेच रूम आहेत, तुम्ही पाहू शकता. मस्त असं इथं त्यांचं, इथून त्यांचं घर सुरू होतं. ही सगळी बाग आहे तिची, अंकिता वालावलकरची. अंकिता प्रमोद वालावलकर त्यांचं नाव आहे सरांचं. अंकिताचं प्रमोद वालावलकर तिचे वडील आहेत. हे त्यांचं घर आहे. इथलं तुम्ही का व्हिडिओत पाहतालच, आम्ही जेवण नाश्ता केलेलं सगळं काही. हे पहा, इथं आम्ही राहिलो होतो ह्या रूम आहेत. काकूंचं आम्ही निघालोय तर सफाईचं काम चालू आहे. Thank you काकू,
हा,
बाय बाय.
Bye bye.
हे अंकिताच्या मम्मी.
आता कुठे जाणार?
आता घरी बारामतीला
किती तास लागतात?
8-12 तास. बाय काका, thanks thanks, छान मदत केली आम्हाला, thank you.
चला, परत निघालेलो आहे आपण. फायनल ट्रिप झालेली आहे. आम्ही सगळेजणी परत निघालेलो आहोत घरी. काय लेडीज बसल्यात गाडीमध्ये, आम्हाला बसायचंय. <laughs> चला, bye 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 bye.